हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि गणपतीचं विसर्जन झालेलं आहे, तर व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला आलेलाच आहे. तर तो व्हिडिओ कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. आमच्या इथला नवीन ठिकाणचा मंडळाचा जो गणपती होता तो याच्या मागे जो म्हणजे आम्ही राहत होतो तिकडे पण गणपती बसत होता. तर काही कारणामुळे तो मागच्या वर्षी बसलेला नव्हता. तर इकडं आल्यानंतर परत एकदा गणपती उत्सव अगदी उत्साहात पार पडलेला आहे आणि मला पण खूप आवडला इकडचा गणपती. मस्त एन्जॉय केला. म्हणजे माणसं म्हणजे लोकं जे आहेत किंवा संख्या जी आहे ती कमी आहे, पण म्हणजे म्हणजे एन्जॉय खूप छान करतात सगळेजण. तर चला आता आपण कामाला लागूया. तर काल काय काम केलेलं आहे ते तुम्हाला अगोदर सांगते. खूप सारे ब्लाऊज जे आहेत ते रेडी झालेले आहे. तर एक एक करून मी तुम्हाला दाखवते. हा बघा, तर हा आहे ना सिम्पल कटोरी ब्लाऊज, मोठं माप आहे बघा. तर ह्याला आहे ना इथे काजे बनवायचे होते, इकडे बटन्स लावायचे बाकी आहेत. तर हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. बॅकनेक मोठाच आहे. आता शक्यतो कोणीच बॅकनेक जे आहेत ते छोटे घालत नाही. हे बघा, बॅकनेक अगदी मोठा गळा आहे. तर मला सांगायचं आहे आजचा माझा रोज किती झालेला आहे ते. तर हे बघा, हा एक ब्लाऊज झाला. त्याच्यानंतर इथं बघा, हा पण त्याच मापाचा ब्लाऊज आहे. हा एक ब्लाऊज झालेला आहे. तर ह्याला आहे ना काजे बनवायचे बाकी आहेत. तर गावातून करून आणले ना तर आपला वेळ वाचतो, पण कोणी जाणारं पाहिजे गावामध्ये. दरवेळी गावात जायचं म्हटलं ना तर एक दोन ब्लाऊज घेऊन जायला कंटाळा करतात आणि शक्यतो कोणी बटन लावत नाही आता सध्या, पण काही काहींना बटनच लागतात. तर बघा पायपिन वगैरे. तर हा एक रेडी झालेला आहे. तर याची शिलाई ना आमच्या इकडे गावात जास्त 120 रुपये आहे, पण मी 90 रुपये घेते, कारण का हे आमचे नातेवाईकाचे ब्लाऊज आहेत. त्याच्यानंतर बघा, हा एक ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर बघा, इथे कपडा कमी असल्यामुळे एकदम अशी जाग्यावरती पफ स्लीव्ज घेतलेली आहे. छोटीशी पफ स्लीव्ज आहे. तुम्हाला मी वेअर करून दाखवते कशी दिसते ही. तर हे बघा, अगदी म्हणजे बॉडी वाटत नाही, काही नाही, जागेवरतीच आहे ही. इथं 4-5 चुन्या घेतलेल्या आहेत आणि इथं पण चुन्या घेतलेल्या आहेत 4-5. तर हिचा दंडघेर माझ्यापेक्षा थोडासा कमी आहे. तर हा प्रिन्सेस कटमध्ये आहे. बॅक साईडला आपण ह्याला दोरी लावलेली आहे बघा, आणि असे पाकळ्यांचे लटकन बनवलेले आहेत. तर हा झालेला आहे आपला अजून एक ब्लाऊज. त्याच्यानंतर हा एक सुंदर ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर ब्लाऊजांची कमेंट करायची आहे. तर बघा, तर ही आहे स्लीव्ज फ्रिलवाली.
तर हे बघा, मागच्या वेळी ना हिच्या बहिणीचा शिवलेला मी फ्रिलचा ब्लाऊज, तर तिलाही शिवायचा होता मग. आणि बॅकनेक खूप मोठा आहे, खूप मोठाच्या मोठा बॅकनेक आहे. आणि इकडे ह्याला टसलसुद्धा लावलेली आहेत बघा, खूप मस्त आहे. आणि प्रिन्सेस कटमध्येच आहे. क्रॉसपट्टी बघू शकता, याला प्रेस केलेली नाही आहे. आणि फ्रिल तर विचारायलाच नको आहे. ही बघा फ्रिल खूप सुंदर दिसते अशी, तुम्हीसुद्धा म्हणजे शिवू शकता अशी फ्रिल. हे बघा किती सुंदर वाटते बघा. तर अशी फ्रिल झालेली. त्याच्यानंतर हा एक झालेला आहे. त्याच्यानंतर रात्री मी एक ब्लाऊज शिवलेला आहे आणि हा मी जो घातला आहे ना हा बघा, हा पण एक झालेला आहे. ही साडी 7-8 महिने झाले तेव्हा घेतली होती मी, पण ब्लाऊज नव्हता, मग मी याच्यावर तयार ब्लाऊज घालायचे, स्ट्रेचेबल ब्लाऊज. तर हा एक तयार झालेला आहे, प्रिन्सेस कटमध्येच आहे, पण डेली यूजचा आहे, त्याच्यामुळे मी जास्त गळा मोठा घेतलेला नाही आहे, डीप नेक नाही घेतला मी खूप जास्त. तर हा बघा, हा एक रात्री आपण स्टिच केलेला आहे, किती सुंदर झाला आहे बघा. रात्री मला ह्या ब्लाऊजला 11:30 वाजले होते, कारण का मी आहे ना जरा बाहेर गेलेली होती मालाला. हे बघा, त्याच्यानंतर इथं बघा फ्रील बघा, इथं फ्रील नाही आहे ह्या, म्हणजे पफ आहे हा. आणि ना या कस्टमरने काय केलं, जेव्हा ब्लाऊज आणून टाकले ना तेव्हा मापाचा ब्लाऊज सिम्पल दिलेला होता. आणि हे बघा याचा डीपनेक तुम्ही बघू शकता या ब्लाऊजचा. तर ह्याचा डीपनेक आहे ना अगदी इथं ही 2.5 इंचाचीच पट्टी इथे बघा, ही पट्टी जी आहे ना ती 2.5 इंचाची आहे. आणि यांनी सांगितलंच नव्हतं की ब्लाऊज कसा शिवायचा आहे, सिम्पल ब्लाऊज मापाला आणून दिला. ब्लाऊज पूर्ण तयार झाल्यानंतर तर मैत्रिणींनो कस्टमरने ना आपल्याला एकदम सिम्पल ब्लाऊज दिलेला होता मापाला, काहीसुद्धा सांगितलेलं नव्हतं. मी तुम्हाला त्यांचा मापाचा ब्लाऊज दाखवते, 1 मिनिट. हे बघा इथं बघा, हा मापाचा ब्लाऊज आहे. स्लीव्ज पण एकदम साधी सुधी आहे, काहीच केलेलं नव्हतं याला, फक्त गळा जो आहे तो डीपनेक आहे आणि ह्याला लेस लावलेली बघा तुम्ही इथं पहा. तर ह्याचा पण खूप डीपनेक आहे. पुढून जो आहे तो कटोरी ब्लाऊज आहे, इथे पाहू शकता तुम्ही. पूर्ण कटिंग झाल्यानंतर कस्टमर येतं इथं, म्हणजे तिची सासू, आणि म्हणजे सांगते की ह्याची ना गुड्डी बाई शिवायला लावलेली म्हणे. म्हटलं अहो कटिंग झाली, म्हणे आता काही पण करा पण गुड्ड्या बाया शिवा असं सांगितलं होतं. तर आता काय करायचं, पण कटिंग तर झालेली होती आपली सिम्पल, ही जी मी घातली ना अशीच बाईची कटिंग झाली होती, तरीसुद्धा मी ॲडजस्टमेंट केलं, कारण का मला डायलॉग आलेला आहे एक, कालच आला आहे. तर ती पण व्हिडिओ बघते आपली.
तर बघा, ॲडजस्टमेंटचं नाव म्हणजे माझं नाव आहे, ॲडजस्टमेंट करणारी किंवा कुठल्याही परिस्थितीला सामोरं कसं जायचं हे असं तिचं म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीला सामोरं कसं जायचं हे तुमच्याकडून शिकावं. कधीतरी मी तुमचं म्हणजे तिच्याकडून आहे ना फीडबॅक घेईल माझ्याबद्दलचा. तर बघा तिच्याकडून शिकावं. तर ती कधी भेटली ना, आता ती तिच्या घरी गेलेली, पण कधी भेटली तर तुम्हाला मी दाखवेल. तर हा ब्लाऊज कसा झालेला आहे मैत्रिणींनो नक्की कमेंट करून सांगा. तर हा ब्लाऊज जो आहे तो द्यायचा आहे, पण यांच्या घरातले यांचे पण खूप सारे ब्लाऊज आहेत, त्याच्यामुळे मग त्या कधी येतात घ्यायला माहीत नाही. चला, हा एक बनवलेला आहे. तर एवढं झालेलं आहे आपलं काम आणि अजून ब्लाऊज जे होतील ते पण मी तुम्हाला दाखवेलच. त्याच्यानंतर कस्टमरने परत एकदा ज्या आधी घेतलेल्या साड्या, तर ह्या आपल्याकडे घेतलेल्या आहेत, तर ह्या साड्या आपल्याकडे आहेत सेलिंगसाठी. कशा वाटतात ते बघा. तर ह्याचाही ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचा आहे 38 साईजमध्ये. तर कशी साडी आहे नक्की कमेंट करून सांगा. ही साडी आपल्याकडे सेलिंगसाठी होती आणि ही साडी जी आहे ना ती 730 रुपयाची आहे. कोणाला जर का पाहिजे असेल तर कमेंट करा. ह्याच्यात अजून कलर्स आहेत शिल्लक. तर हा कलर गेलेला आहे, सोल्ड झाला आहे हा. त्याच्यानंतर इंस्टाग्राम व्हायरल साडी, ही पण व्हायरलच आहे. तर हे बघा, ही एक, ही बघा, ही पण साडी खोललेली नव्हती, त्याच्यामुळे तुम्हाला याचा लुक कळालेला नसेल. तर ह्या पण साड्या आपल्याकडे आहे सेलिंगसाठी. तर हा आहे ना अंजिरी कलर आहे, शेड बदलतो याचा. तर खूप सुंदर साडी, पदर बघू शकता तुम्ही, खूप मोठा पदर आहे याचा, अगदी 1 मीटरचा पदर आहे हे बघा. आणि पूर्ण साडीला जरी विविंग आहे, इकडं मीनाकारी सुद्धा आहे साडीला, साडीत सुद्धा मीनाकारी आहे आणि इथे बघा बॉर्डरला सुद्धा मीनाकारी आहे, इथे बघा तुम्ही बघू शकता. तर क्वालिटी साडीमध्ये फरक आहे मैत्रिणींनो, कपड्यामध्ये प्रिंट जरी तसं असलं पण कॉपी केलेली असते साडीची. हे बघा एक सारखीच आहे ही. आणि इकडं नेसता भाग जो आहे तो लायनिंगचा दिलेला आहे, प्लेन पण नाही आहे. आणि खालचे आणि वरचे काठ जे आहेत ते एकदम एकसारखे आहेत. आणि हा आहे तुमचा ब्लाऊजचा पीस, हे बघा अगदी 1 मीटरचा ब्लाऊजचा पीस आहे. कसाही ब्लाऊज तुम्ही करा. आणि इथे बघा याला सुद्धा मीनाकारी आहे. आणि साडीला ग्लेस तर विचारूच नका तुम्ही, साडीचं फॅब्रिक जे आहे ते अजिबात फुगणारं नाही. तुम्हाला मी इथे प्लेट्स करून दाखवते. हे बघा, हे बघा, तर अजिबात फुगणार नाही आहे. प्लेट्स ज्या आहेत त्या. आणि हाईट जर म्हणाल ना तुम्ही, तर आता मी इथे उभी आहे ना, तर हे बघा माझ्या इथे लागते ही साडी. आता म्हणजे कितीही हायटेड लेडीज असली तरीसुद्धा तिला येईल ही साडी. तर कशी वाटली? ह्याच्यामध्ये अजून आहे ना 2 ते 3 कलर शिल्लक आहेत आणि कोणाला पाहिजे असले तर अजूनही अवेलेबल होतील कलर्स. तर ही एक साडी, हिचाही ब्लाऊज शिवायचा आहे, पिको फॉल करायचा आहे. तर मी काल कुठे गेलेली होती, तर तुम्हाला सरप्राईज म्हणून मी व्हिडिओ काही घेतलेला नव्हता, पण डायरेक्टली दाखवते. तर हे बघा, काल आपण आणलेल्या आहेत या साड्या. तर तुम्हाला आहे ना मी ह्या साड्या आता जवळून दाखवते. हे बघा, एवढे सगळे कलर्स आहेत आणि कोणाला म्हणजे फक्त गोल्डन कलर हवा असेल तर तोही स्टॉक मी तुम्हाला देईल आणून. म्हणजे आता ह्याच्यामध्ये आहेत 1, 2, 3, 4 गोल्डन आहेत, कारण का बऱ्याच जणींना तोच कलर हवा असतो. तर तुम्हाला आहे ना मी आता एक एक करून सगळ्या साड्या ज्या आहेत त्या दाखवते मैत्रिणींनो, एक एक कलर्स दाखवते मी ह्याच्यातले. तर स्टार्टचा कलर हा बघा, हा आहे ऑरेंज कलर. तर सेम हाच कलर जो आहे तो सपनाने काढलेला आहे बघा. तर सपनाने ना हा कलर रक्षाबंधनला घेतलेला होता आणि अजून एक कलर होता, म्हणजे याच्या अगोदरचा स्टॉक होता तो पूर्ण गेलेला आहे. तर हा काल रात्री स्टॉक आलेला आहे बघा. ग्लेस बघा साडीला. तर ही जवळून मी तुम्हाला सगळ्या साड्या दाखवते. कलर शेड बदलतात ह्याचे, हे बघा. तर हा एक बघा, ह्याचा पण कलर शेड बदलतोय, बघू शकता ही साडी. आणि लेसमध्ये पण फरक आहे, जे काही काही कमी किमतीच्या आहेत ना त्याच्यात पण फरक आहे बघा. तर ही एक साडी, तर ह्या झाल्यात आता. तर ह्याच्यात 4 कलर आहेत आता सध्या. त्याच्यानंतर जे जे कलर, हे बघा, हा वाईन कलर अगदी एकदम ग्लेज आहे साडीला, जवळून बघा. हे आहेत बाकीचे कलर. तर हा आहे गोल्डन कलर, त्याच्यानंतर हा आहे ना फिरता कलर आहे, ग्रे दिसतो, ब्ल्यू दिसतो, पर्पल दिसतो, गोल्डनसुद्धा दिसतो. त्याच्यानंतर हा आहे पिंक कलर, तर हा पण खूप चालतो सध्या हा कलर. त्याच्यानंतर हा आहे, इथे बघा तुम्ही गोल्डन, त्याच्यानंतर हा आहे बॉटल ग्रीन, त्याच्यानंतर हा परत एकदा पिंक कलर आणि हा आहे परत एकदा गोल्डन कलर आणि हा आहे वाईन कलर. हा बघा. तर असे कलर जे आहेत ते. तर कोणाला जर का या साड्या आवडत असतील तर मला नक्की कमेंट करायचे आहे, ठीक आहे.